अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि याची या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील येणाऱ्या एकादशीला कार्तिकी एकादशी, देव उठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असे म्हटले जाते. आषाढ महिन्यातील आषाढी किंवा देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीपर्यंत विष्णू भगवंत निद्रा अवस्थेमध्ये असतात. ते देव उठणी एकादशीला जागी होतात आणि त्यांच्या कृपेचा वर्षाव करत असतात. ज्यावेळी भगवंत निद्रा अवस्थेमध्ये असतात त्यावेळी कोणत्याही प्रकारचे शुभकार्य केले जात नाहीत आणि भगवंत जागृत अवस्थेत आले की सर्व शुभ कार्याचा प्रारंभ केला जातो. त्यानुसारच आज बघा मंगळवारच्या दिवशी कार्तिकी एकादशीचं व्रत जे आहे ते साजरं करत आहोत. एकादशीचे व्रत जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर घरामध्ये काही सेवा आणि उपाय करावेत, कारण एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी जे काही आपण उपाय करत असतो ते खूपच प्रभावी असतात, जेणेकरून माता लक्ष्मी आणि विष्णुदेव आपल्यावरती प्रसन्न होतात. शास्त्रामध्ये एकादशीच्या दिवशी करण्याचा एक अचूक उपाय सांगितला जातो. हा उपाय आपण केल्यास आपल्याला नक्कीच त्याचा फायदा होतो. हा उपाय आपल्याला मंगळवारी कार्तिकी एकादशीच्या दिवशी संध्याकाळपासून ते रात्रीपर्यंत कधीही करता येणार आहे. या उपायामध्ये बघा तुम्हाला संध्याकाळी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याखाली एक वस्तू तुम्हाला ठेवायची आहे आणि एका अतिशय प्रभावी स्तोत्राचं या ठिकाणी तुम्हाला पठण करायचं आहे. हा उपाय केल्याने एका रात्रीमध्ये आयुष्याचं सोनं होऊ शकतं. बघा तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता जी आहे तर ती सुद्धा होऊ शकते. हा उपाय कशा प्रकारे करायचा, कसा करायचा, कोणत्या स्तोत्राचं मंत्राचं पठण करायचं, दिव्याखाली ठेवलेल्या वस्तूचं नंतर तुम्हाला काय करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी आपले नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. प्रत्येक महिन्याला एकादशी तिथी येत असते, पण कार्तिक महिन्यातील एकादशीला खूप महत्त्व आहे, कारण या दिवशी सृष्टीचे पालन करता श्रीहरी विष्णू ते 4 महिन्याच्या निद्रावस्थेतून जागे होतात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार ते परत आपल्या हातामध्ये घेतात. त्याचबरोबर भगवान शिव जे आहेत ते जबाबदारीमधून मुक्त होतात. म्हणूनच या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या एकादशीचे व्रत देखील केलं जातं, पण आता बघा व्रत उपवास करणं प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे आपल्या घरातील समस्या अडचणी दूर व्हाव्यात यासाठी कार्तिकी एकादशीच्या दिवशी हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा लक्ष्मी जी आहे ती आपल्या नेहमी बघा लक्ष्मी ही पैशाच्या स्वरूपामध्ये नसते, तर ती आपल्या घरामधील सुख शांती आणि समाधानाच्या स्वरूपात देखील आपल्या घरामध्ये नांदत असते. जर घरामध्ये नेहमी भांडण कटकटी वादविवाद होत असतील, कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होत असतील, कोणाशीही कोणाचं पटत नसेल, घरामध्ये वास्तुदोष आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नाही, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, घरामध्ये जो काही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होतो, त्याचबरोबर बघा तुमच्या मागे लागलेले आजारपण असतील, घरामध्ये असलेली एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही तोपर्यंत लगेच दुसरी व्यक्ती आजारी पडते. आजारी व्यक्तीच्या उपचारामध्येच घरामध्ये आलेला सर्व पैसा निघून जातो. त्याचबरोबर तुमच्या हातून आवश्यक खर्च देखील होत, अनावश्यक खर्च होतात. बघा कधी कधी असं असतं की आपली इच्छा नसताना देखील आपल्याला ते खर्च करावे लागतात. मग बघा महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची तंगी येते, त्यासाठी तुम्हाला वारंवार इतरांकडून पैसे उधार उसनवारीवरती घ्यावे लागतात. कर्जबाजारीपणा वाढत चाललेला आहे आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काही केला सापडत नाही. कोणत्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात जर केली तर बघा त्यामध्ये तुम्हाला सतत अपयश येत असेल, तुमची प्रगती होत नाही, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी तुमची आर्थिक भरभराट होत नाही, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला नेहमी नुकसानच सहन करावं लागतं, तोटा सहन करावा लागतो. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये असलेली मुलं बघा, मुलं लहान असतील किंवा मोठी असतील, मोठी असतील तर बघा हट्टीपणा करतात, लहान असतील तर ते किरकिरीपणा करतात. बघा घरातल्यांचं ऐकत नाहीत, खात पित नाहीत, मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. त्याचबरोबर मोठी मुलं असतील व लग्नायोग्य असतील तर बघा अशा मुलामुलींचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. काही ना काही अडचणी त्यांच्या विवाहाच्या योगाच्यामध्ये येत असतात. म्हणून बघा या ज्या काही अडचणी, जे काही दोष आपल्याला आहेत, मग ते आपल्या घरात असलेले दोष असतील किंवा आपल्याला असलेले पितृदोष असतील, ते दूर करण्यासाठी एकादशी तिथी ही सर्वोत्तम मानली जाते. पितृदोष असतील तरी देखील बघा अशा अडचणी, अशा समस्या आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. म्हणून हे छोटे छोटे आणि साधे उपाय आपण करून देखील आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणू शकतो. तर सांगितल्याप्रमाणे बघा हा जो उपाय आहे तो तुम्हाला आपल्याला आजच्या दिवशी मंगळवारी कार्तिकी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस शक्य नसेल तर मग तुम्ही दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार हा उपाय कधीही करू शकता. तसं तर बघा कार्तिकी एकादशीचे व्रत हे प्रत्येकाने करावं, कारण आषाढी एकादशी इतकंच महत्त्व कार्तिकी एकादशीला देखील आहे. ही बघा वर्षभरातली सर्वात मोठी एकादशी मानली जाते. एकादशीचं व्रत केल्याने तुम्हाला 12 महिन्याचे एकादशीचं व्रत केल्याचे पुण्य लाभतं. त्याचबरोबर आपल्या हातून बघा जर कळत न कळत काही चुका घडलेल्या आहेत तर बघा जी काही पापं वगैरे घडलेली आहेत त्यातून देखील आपल्याला मुक्तता मिळू शकते. त्याचबरोबर कार्तिकी एकादशीपासून तुळशीच्या विवाहाला देखील सुरुवात होत असते आणि ज्यांच्या घरामध्ये तुळस अजूनही लावलेली नाही त्यांनी कार्तिक महिन्यामध्ये बघा तुळस आवर्जून त्यांच्या घरामध्ये लावावी, कारण हा महिना सर्वोत्तम महिना मानला जातो. एकादशीच्या दिवशी तसेच तुम्ही कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देखील तुळशीचे रोप घरामध्ये आणायचं आहे आणि तुळशीचा विवाह तुम्हाला शालिग्राम किंवा मग बाळकृष्णांशी लावायचा आहे. आता बघा हा उपाय जो आहे तो तुम्हाला तुळशी विवाहाच्या नंतर देखील तुम्ही करू शकता किंवा जर बघा तुम्ही उद्या तुळशी विवाह न करणार नसाल तर मग तुम्ही देवघरासमोरच हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा तुम्ही कोणताही धातूचा घेऊ शकता, तांब्याचा, पितळेचा, स्टीलचा किंवा अगदी तुम्ही मातीची पणती घेतली घेतली तरी देखील चालेल किंवा मग तुम्ही कणकेचा दिवा जरी घेतला तरी देखील चालेल. कणकेचा दिवा आहे ना सर्वात सर्वश्रेष्ठ मानला जातो, हे तुम्हाला तर माहीतच आहे. तर बघा आता जर तुम्ही पणती वापरलेली असेल दिवाळीमध्ये तर ती तुम्हाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या पणतीमध्ये बघा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणतीही सेवा करत असतो त्यासाठी आपल्याला शुद्ध गाईचं तूप लागतं. त्यामुळे या पणतीमध्ये सुद्धा तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद जी आहे तर ती टाकायची आहे. त्याचबरोबर जर तुम्ही गाईचं तूप जे आहे जर वापरलं असेल तर मग तुम्हाला त्याच्यामध्ये हळद वापरण्याची गरज नाही. त्यानंतर या दिवामध्ये तुम्हाला एक फुलवात जी आहे तर ती घालायची आहे. तुपामध्ये वात भिजवून घ्यायची आणि ती फुलवात घालायची. फुलवातीचा वरचा डोक जे आहे ना तर ते वरच्या दिशेने असल्यामुळे ती ईश्वरीय दिशा मानली जाते. त्याचबरोबर दिव्यामध्ये फुलवात लावल्यामुळे देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. फुलवातीचा वरचा टोक आपल्याला लाल करायचा आहे. आता त्यानंतर बघा आपल्याला या दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. तांब्याची घेऊ शकता, पितळेची किंवा तुम्ही स्टीलची सुद्धा घेऊ शकता. जी तुम्ही बघा प्लेट घेतलेली आहे त्याच्यावरती बघा आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. या दिवशी बघा जे आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे त्यासाठी बघा सगळ्यात अगोदर आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकाला बघा थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे आणि त्या कुंकवाने आपल्याला त्या सगळ्यात अगोदर त्या प्लेटवरती आहे ना स्वस्तिक हे शुभचिन्ह जे आहे तर ते काढून घ्यायचं आहे. परिपूर्ण स्वस्तिक या ठिकाणी काढून घ्यायचं. स्वस्तिक काढून झाल्यानंतर स्वस्तिकला मधोमध 4 बिंदू द्यायचे आहेत आणि साईडच्या 2 उभ्या रेषा देखील तुम्हाला काढायच्या आहेत. स्वस्तिक थोडंसं बघा सुकल्यानंतर आपल्याला या दिव्यावरती जे आसन द्यायचं आहे त्यासाठी आपल्याला बघा अख्खे अखंड तांदूळ जे आहेत ज्याला आपण अक्षता म्हणतो त्या घ्यायच्या आहेत. हे तांदूळ बघा तुटलेले फुटलेले कीड लागलेले नसावेत, चांगले तांदूळच या उपायासाठी तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि बघा सोबतच आपल्याला या तांदळाला थोडंसं हळदीने पिवळं करायचं आहे. थोडीशी वाटीमध्ये हळद घ्यायची आहे आणि या हळदीमध्ये आपल्याला तांदूळ पूर्णपणे बुडवायचे आहेत किंवा मग तुम्ही हळदीची पेस्ट करू शकता आणि ती जी पेस्ट आहे ती तुम्हाला तांदळाला देखील तुम्ही लावून घेऊ शकता. हे तांदूळ तुम्हाला बघा त्या प्लेटवरती ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपण जो दिवा तयार केलेला आहे तर तो दिवा ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा त्या दिव्याचं विधिवत पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षता धूप ओवाळून घ्यायचं आहे. एखादं फूल अर्पण करायचं आहे. त्यासोबतच या दिवामध्ये बघा आजच्या दिवशी तुम्हाला एक अखंड वेलची आणि एक लवंग देखील टाकायची आहे. आणि त्याचबरोबर बघा तिथे देवघरासमोर बसून किंवा मग जिथे तुम्ही तुळशीचा विवाह करणार आहात का त्या ठिकाणी बसून तुम्हाला हा जो दिवा आहे तिथे ठेवायचा आहे. आणि बघा धूप अगरबत्ती लावून एक अतिशय प्रभावी सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची आहे. ही सेवा बघा तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही करू शकता, पण हा जो दिवा आहे तो तुम्हाला बघा शक्य असेल तर मग कंटिन्यू तेवत राहील, म्हणजेच रात्रभर तेवत राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. किंवा मग बघा जोपर्यंत तुमची सेवा होते तोपर्यंत हा दिवा जो आहे तो प्रज्वलित असावा. लगेचच तुम्ही बघा सेवेला सुरुवात करायची आहे. स्त्रियांनी बघा डोक्यावरती पदर घ्यायचा आहे किंवा ओढणी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हात जोडून तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण जे आहे तर ते करायचं आहे. कनकधारा स्तोत्र हे देवी लक्ष्मीचं अतिशय प्रभावी स्तोत्र मानलं जातं.
त्याचबरोबर तुम्हाला बघा एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं आणि एक वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. कार्तिक एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी बघा ही सेवा ज्या घरामध्ये होत असते ना त्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड वास करत असते. म्हणूनच ही सेवा तुम्हाला बघा दिव्यासमोर बसूनच करायची आहे. दिवा जोपर्यंत प्रज्वलित आहे तोपर्यंत तिथेच ठेवायचा आहे. तुम्ही तुळशीसमोर ठेवलेला असेल तर तिथेच ठेवायचा आहे किंवा देवघरासमोर ठेवलेला असेल तर तिथेच तो तसाच राहू द्यायचा आहे. लगेचच तो तुम्हाला उचलायचा नाही. त्यानंतर बघा आता या दिव्याखाली ठेवलेल्या तांदळाचं, दिव्यातील वस्तूंचं तुम्हाला काय करायचं आहे तर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही उठल्यानंतर आंघोळ करायची आहे आणि आंघोळ झाली की देवपूजा करण्या अगोदर हा जो दिवा आहे तो उचलून घ्यायचा आहे आणि यामध्ये जळालेली वात जी आहे ती पूर्ण जळून गेलेली असेल तर उत्तम, किंवा मग वात बघा तो जी आहे राहिली असेल तर ती काढून घ्यायची आहे आणि या दिवामध्ये असलेली लवंग वेलची देखील काढून घ्यायची आहे आणि जे तांदूळ आपण ठेवलेले आहेत ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकता. आणि ती प्लेट जी आहे ती प्लेट तुम्हाला धुवायची आणि ही जी वात आहे आणि ही वात, लवंग आणि वेलची आपण घेतली होती ती या सेवेसाठी ती एका मातीच्या भांड्यामध्ये दोन कापराच्या वड्यांसोबत प्रज्वलित करायची आहे आणि तो जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा आपण यावरती सेवा केलेल्या आहेत. असे केल्याने काय होईल की बघा जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे ती संपूर्णपणे ना नष्ट होत असते. यामध्ये जी काही रक्षा तयार होईल ती रक्षा जी आहे ती बघा ती संपूर्ण तुमच्या घराच्या आसपास झाडं असतील तर त्या झाडांच्या मातीमध्ये टाकू शकता. जर बघा झाडं नसतील तर मग तुमच्या घरातील एखाद्या कुंडीमध्ये ही थोडी थोडी रक्षा जी आहे तर ती टाकून द्यायची आहे. त्यामुळे बघा सर्वत्र सकारात्मक ऊर्जेचा संचार राहील. लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा आपण सेवा केल्यामुळे घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदायला लागेल. बघा ही संधी आपल्याला वर्षातून एकदाच मिळत असते, कारण कार्तिकी एकादशीची संधी ही पुन्हा पुढच्या वर्षीच आपल्याला मिळणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.